जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या थर्टी थाउजंड महिना म्हणजे तीस हजार महिना गॅस पीस सोडून आपण जे चॅलेंज ठेवले त्याच्या आठव्या दिवशी गॅस सोडून तीस हजार रुपये आपल्याला कमवायचे आहेत. तर बघायचं आहे आपल्याला की आपण कमवू शकतो का गॅस वगैरे सर्व्हिसिंग वगैरे सगळं सोडून, गाडीचा खर्च सोडून तीस हजार रुपये आपण कमवू शकतो का ते बघायचं आहे आपल्याला. आता ते तीस हजार. तर मित्रांनो पीकावर संपलेला आहे, दहा वाजलेले आहेत. तर आपण ओल्याला दोन ट्रिप मारल्यात, उबरला दोन ट्रिप मारल्या आणि आता ही सॉरी उबरला ही दुसरी ट्रिप आहे, rapido ला दोन ट्रिप मारल्यात. तर ठीकठाक झालं आहे, बिझनेस झाला आहे. आता इथून पुढं बघू कसं होतं आहे. आता इथं आपण आलो आहे रेणुका तुलसीला, एम्पायर इस्टेटला सोडायचे, एकशे आठ दाखवलेत. तर बघूया आता किती भेटतात ते. तर आज व्यवस्थित बिझनेस करायचा आहे मित्रांनो, कारण काल आपण बिझनेस व्यवस्थित केला नव्हता. तीनशे साठ रुपये झालेत काल फक्त, सी एन जीचे पैसे निघालेत काल. तर आज कवर करायचं आहे कालचं आणि आजचं. तर बघूया आता कस्टमर आले. फ्रेंड्स आपण आता आहोत देहूगावात आणि देहूगावातून आपण एक ट्रिप उचलली आहे गुलमोहर पार्क सोसायटी आहे, तिथून बिग सिनेमा चिंचवड दोनशे सत्तावीस काहीतरी दाखवले. बघू किती भेटतात आपल्याला आज. तर आपण देहूगावात कसं आलो मित्रांनो, आपण एम्पायर इस्टेटची ट्रिप सोडली आणि तिथून आपण सरळ चाफेकर चौकाचा रोड पकडला. तर मेट्रोपोलियन सोसायटी तुम्हाला माहीत असेल, एल प्रो मॉलच्या ऑपोजिट साईडला आहे. तिथून आपल्याला ट्रिप वाजली आपले सिंटेल्सच्या साईडचे, फ्युजेसचं कंपनी आहे तिथली. तर ते आपल्याला एकशे शहात्तर होते भेटले उबरला. ऑनलाईन ट्रिप होती मित्रांनो आणि जाताना भरपूर ट्रॅफिक होतं, जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं ट्रॅफिकमध्ये गेले आपले. तर तिथं सोडलं आणि तिथून म्हणलं तिथं काय थांबण्यात अर्थ नाही, तिथं काय ट्रिप पडत नाही. तिथून म्हणलं चला देहूगावात घुसू. तर देहूगावात आलो आणि दहा पंधरा मिनिटांनी आपल्याला ट्रिप वाजली, ही उचलली आपण. कस्टमरला कॉल केला, कस्टमर म्हणतं येतोय दोन मिनिटात. तर वेट करूया आणि बघूया आपल्याला ola किती भाडं देतं ते. तर मित्रांनो तीन वाजलेले आहेत आप आणि आपण आलो आहोत ऑनलाईन आणि आठ वाजता लॉग इन केलं होतं सकाळी. आठ ते चार बारा वाजेपर्यंत आपण चांगला बिझनेस केला होता. ओलाला साडेतीनशे रुपये, rapido ला एकशे पंचवीस रुपये आणि उबरला काहीतरी साडेतीनशे रुपये काहीतरी केले होते, सातशे आठशे साडेसातशे रुपये केले होते. आता परत आलो ऑनलाईन, तीन वाजलेत. आता तीन ते बघू आठ वाजेपर्यंत किती बिझनेस होते. अजून तर काही ट्रिप पडलेली नाही आहे. तर ट्रिप पडली की बघू चांगल्या बऱ्यापैकी मोठ्या मोठ्या ट्रिप्स उचलायच्या आणि कंप्लीट करायच्या, जेणेकरून कमीत कमी आपला हे कर आपण थकू. ब्याऐंशी रुपये कुठले हे उबरची ट्रिप उचलू वाटत नाही, खूपच कमी रेट देतात. आता चिंचवडला जिथं शंभर एकशे वीस रुपये व्हायला पण तिथं ब्याऐंशी रुपये. तर ठीक आहे मित्रांनो, बघू आता ola rapido काय बिझनेस देते आणि ते जास्तीत जास्त आपण कंप्लीट करू राईड आणि अर्निंग चांगलं करण्याचा प्रयत्न करू. कारण मित्रांनो तब्येत ठीक नाही आहे, बॉडी पेन होते जास्त. तर बघूया, let's see किती बिझनेस होत आहे. मित्रांनो आपण आहोत आता सांगवीमध्ये. तर सांगवीमध्ये कसं आलो आपण, तर आपण गेलो होतो डी वाय पाटील रावेतला, कॉलेजच्या समोर थांबलो होतो आणि ओलाची राईड वाजली, उबरच्या दोन वाजल्या, तेव्हा कुठं आपल्याला ही औंधची राईड सापडली, म्हणजे आपण ॲक्सेप्ट केली. तर एकशे ऐंशी रुपये घेतले आपण कस्टमरकडून आणि आता सांगवीमध्ये थांबलोय, चहा वगैरे झालाय आता. तिथून काय सांगवीमधून काय राईड पडा ना आपल्या साईडची, आपल्या साईडची काय इकडची कुठलीच पडा ना. तर आता मी औंधमध्ये चाललोय, मॉलच्या शेजारी जाऊन थांबतो, नाही तर तिथं I T company आहेत औंधमध्ये, तिथं जाऊन थांबतो, म्हणजे आपल्याला ट्रिप भेटेल आपल्या साईडची मस्तपैकी. चला तर मग मित्रांनो आता आपण थेरगावमध्ये थेरगावमध्ये आणि आपण कसं इथं याच्या अगोदर औंधला होतो, तर औंधवरून आपण डायरेक्ट गोटो टाकलं होतं उबरला आणि वाकडची वाकडचा जो मॉल आहे फिनिक्स मॉलच्या बाजूला सोसायटी आहे, तर तिथं ट्रिप वाजली होती आपल्याला, ॲक्सेप्ट केली आपण घाईघाईत. तर मला असं दिसलं की एकशे छत्तीस आहे, नंतर विचार केला मी अकरा किलोमीटर आहे, एकशे छत्तीस एवढा रेट कमी दिला आपल्याला उबरने. पण शेवटी ट्रिप एंड केल्यावर कस्टमरला सोडलं मी, एंड केल्यावर आपल्याला एकशे सहासष्ट रुपये उबरने दिलेले आहेत. तर ठीक आहे, गोटूची ट्रिप होती, गोटू टाकल्यामुळं आपल्याला ट्रिप पडली लगेच वाकड. तर तुम्हाला एक सांगायचं आहे मित्रांनो की आपण ट्रिप मा म्हणजे भाडं घेऊन जाताना ola उबेरचा असू द्या, आता मी एकाला बघितलं, कस्टमर मागं बसलाय, तो गाडी चालवतोय आणि रील बघतोय इंस्टाग्रामवर. तर असं नका करू की याने काय होईल, एकतर कस्टमर तुमची कंप्लेंट करेल. आता माहिती आहे ना इंस्टाग्रामला व्हायरल होतात ते की रिक्षावाले गाडी चालवतात ते आणि रील स्वाईप करतात ते पुढं वरती म्हणजे रील बघतात ते थोडक्यात. मग एखा म्हणजे समजा एखाद्या कस्टमरनी जर तुमचं डायरेक्ट मेन्शन केला, I D V D mention केला हां, तर तुमचं डायरेक्ट अकाउंट ब्लॉक होऊ शकतं आणि ब्लॉक झालं तर कधीच चालू होणार नाही. तर अशा याच्यामुळं मी सांगतोय तुम्हाला की मोबाईल जर ट्रिप घेऊन चाललाय तर गाडीवर तुमचं नियंत्रण पाहिजे आणि ट्रिप घेऊन चाललाय तर ट्रिपच मारा, दुसरं काही करू नका. एक तर तुमची सेफ्टी पण इम्पॉर्टंट आहे आणि कस्टमरची सेफ्टी ते सेफ्टी तर खूपच इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळं एक तर तुम्हाला तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट होऊ शकतो, तुमची नियंत्रणच नाही ना, तुमचं सगळं लक्ष मोबाईलमध्ये रील बघण्यात आणि वर खाली वर खाली वर खाली, जर समजा गपकनी कोणी आला तर तुम्ही काय करणार. त्याच्यामुळं ट्रिप जर मारताय म्हणजे गा गाडी चालवताना गाडी चालवा आणि हे असे मध्ये रील बघणं, शॉर्ट बघणं, काय होतंय ते दुसऱ्याच इंस्टाग्रामवर राहणं ते नका करू असं.
तर आता मी एक येताना एक लेडीज होती आणि स्कूटीवर होती, दोन लहान लहान पोरं होती. लहान म्हणजे खूपच एक तीन चार वर्षाची पोरगी असन आणि एक सहा सात वर्षाचा मुलगा असन. आणि तिने काय केलं होतं की आपल्या ओढणीने दोघांना बांधलं होतं. तर मित्रांनो, आता लेडीज चाल लेडीज चालवते गाडी, दोन पोरं आहेत लहान लहान, तरी तिला जाऊन देत नाहीत लोक. म्हणजे कारवाले असू द्या, रिक्षावाले असू द्या, आपले टू व्हीलरवाले माणसं असू द्या, तुम्ही काय समजता? अरे असं समजा की आपल्या घरातली कोणतरी लेडीज आहे, आपल्या घरातली कोणतरी लहान मुलं आहे, त्यांना रस्ता म्हणजे जाऊ द्या ना त्यांना, त्यांच्या अंगावर काही गाडी घालणार. मला भ- भले लेडीज आहे ना थोडक्यात की त्यांना व्यवस्थित गाडी चालवता येत नाही, ब सगळ्यांनाच नाही म्हणत मी, पण काही काही असतात बाबा शिकणार शिकलेले असतात जस्ट, तर त्यांना असं नका करू. आपल्या घरातलं समजा की त्यांना जाऊ द्या पहिलं, त्यांना जाऊ जाण्यासाठी प्रिफरन्स द्या. त्यांना कट काय मारताय, मोठ्या गाड्या असू दे, कार असू दे, म्हणजे की समजतात की लेडीज म्हणजे काहीच आपल्या म्हणजे एकदम शून्य किंमत देतात लेडीजना. अरे बाबा, आपल्या घरात पण आई आहे, बहीण आहे, बायको आहे आपली, आपल्या घरात पण लेडीज आहेत, आपण असंच करतो का त्यांना? असं नका करू मित्रांनो. आपले लहान आपल्याला पण लहान लहान पोरं आहेत. जर समजा एखाद्याने कट बसला त्या बाईला, ती पडली, तिला लागणार, तिच्या लहान पोरांना लागणार, असं नका करू. व्यवस्थित म्हणजे सिंपती, सिंपती आता तू मराठीत काय बोलणार सिंपतीला, एक नम्रपणा बाळगा इतरांविषयी, खास करून लेडीज विषयी. तर मित्रांनो, पावणे आठ वाजलेले आहेत आणि आपण आहोत आता गुरुद्वारा चौकात. आता पॅकअप करतोय मित्रांनो. आता आपण कुठे होतो? वाकडमध्ये होतो. वाकडवरून आपण थेरगावची ट्रिप आणली. थेरगावरून काय आपल्याला रिटर्न ट्रिप पडली नाही. डांगे चौक, परत तिथून आपण बिर्ला हॉस्पिटल, चाफेकर चौक सगळीकडे फिरलो. rapido ची एक ट्रिप उचलली होती मित्रांनो, पण ते लोकेशन चाफेकर चौक दाखवत होता आणि ती मॅडम होती डायरेक्ट तिकडे आंबेडकर चौकात पिंपरीच्या, तर मग ती कॅन्सल केली त्यांनी आणि मग आलो आपण एम टी. तर आता किती बिझनेस झाला ते तुम्हाला दाखवतो मी. तर Uber ला बघा आठ ट्रिप मारल्यात आपण, आठशे एक्क्याऐंशी रुपये केलेले आहेत. ola ला आपण तीन ट्रिप मारलेले आहेत. आता हे डेव्हलपर मोड अनेबल करा म्हणता इथे, त्याला तीन ट्रिप मध्ये हे बघू शकता तुम्ही, तीन ट्रिप मारल्या तीनशे अठ्ठावन्न रुपये ola ला केलेले आहेत. rapido ला बघा चार ट्रिप मारल्या दोनशे एकोणसाठ rapido ला, आठशे एक्याऐंशी Uber आहे, दोनशे एकोणसाठ rapido, तीनशे अठ्ठावन्न ola, ऐंशी रुपये प्रायव्हेट, टोटल पंधराशे अठ्याहत्तर रुपये होत्या ते. आपण गुगल पे ला किती घेतलेत? चौदाशे सदतीस घेतलेत.
तर सीएनजी चे मायनस करू आपण दोनशे एक्क्याऐंशी, तर बाराशे सत्त्याण्णव रुपये आज सगळं जाऊन राहिलेले आहेत. आता याच्यामधून आपण शेवटी सगळे पैसे सर्व्हिसिंग वगैरे अजून हे जे आपलं कमिशन वगैरे असतं ते सगळं पाचशे रुपये पकडून सगळं काढणार आहोत. महिन्याच्या शेवटी तिसाव्या दिवशी, एकतीसाव्या दिवशी काढणार आहोत. तर हे बाराशे सत्त्याण्णव हे झालेले आहेत आपले. तर हे आजचा आपण एकशे अडतीस किलोमीटर गाडी चालवलेली बघा तुम्ही, एकशे अडतीस आजचा मीटर आहे. तर मित्रांनो आज ठीकठाक बिझनेस झालेला आहे आपला आणि आता बघूया उद्या. तर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा. भेटूया आपण पुढच्या दिवशी, म्हणजे उद्याच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.